नमस्कार मित्रांनो, मी आहे Anand Pawar. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सायन धारावीला प्रसिद्ध कीर्तनकार shiv leela tai patil यांचं कीर्तन ऐकण्यासाठी जात आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर इतरांना शेअर करा, लाईक करा,
जिसकी रचना इतनी सुंदर हो, कितना सुंदर होगा, हो कितना सुंदर होगा. शंकराचार्य वर्णन करतात, अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं हृदयं मधुरं गमनं मधुरं मधुराधिपती रखिलं मधुरं अधरं मधुरं वदनं मधुरं नयनं मधुरं हसितं मधुरं. इतका गोड देव, इतका गोड, सगळ्या गवळणी जागेवर देहभान हरपायच्या. म्हाताऱ्या म्हाताऱ्या सुद्धा म्हणायच्या, तुझ्यासारखा नवरा पाहिजे होता. इतकं गोड दिसायला देव. अहो मला सांगा, बाईकडं बघून पुरुष भुलणं काय नवल आहे का? नाही. एखादी सुंदर स्त्री बघितली आणि पुरुषाला वाटलं काय देखणी आहे, काय नवल नाही. एखाद्या पुरुषाकडे बघून एखाद्या स्त्रीला वाटलं काय देखणं आहे, काही नवल नाही. पण एखाद्या पुरुषाकडे बघून पुरुषाला वाटलं मी किती देखणं आहे, तू माझ्या संग लगीन करतो का, असं होतं का? पण देवाच्या बाबतीत असं सुद्धा होतं. भुलविल्या नर पुरुषांना सुद्धा वाटायचं काय देखणं आहे, आणि लय देखणं महाराज देव, लय देखणं. आणि इतकं देखणं, राजसुकुमार मदनाचा रवी शशिकळा एकी गवळण तर देवाला बघायला गेली, मनात स्मरण केलं, देव आठवल्यावर कामातच मन लागेना. अहो काय ते देवाचं. महाराज तिकडे गेली, गाईची वासरे म्हशीला सोडली, म्हशीची वासर गाईला सोडली, बैलाची धार कशी काढू रे, आता किती काढली तरी निघन का. मन मोहिले रे मन मोहिले देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले. कपाळी काजळ डोळ्यात लाली, कपाळी काजळ डोळ्यात लाली, हातात पैंजण घाली रे, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले. इतका देखणा, इतका गोंड सालस माझा कृष्ण, काय स्वरूप बघावं त्या जगाच्या मालकाचं. अरे त्याच्या समोर जावं असं वाटावं जीव जातो काय की बाबा तुझ्याकडे बघून जीवच राहणार नाही, सगळा जीव तुझ्यात आहे. 7 वर्षाच्या जनाईला पांडुरंगाला बघितल्यावर बापाने विचारावं, लेना तुम्ही को मुबारक, ये मीठे मीठे बैना तुम्ही को मुबारक. काली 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 अलकों के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले,
हमें जिंदा रहने दो मुरली वाले, हमें जिंदा रहने दो मुरली वाले,
मुरली वाले मुरली वाले मुरली वाले मुरली वाले,
मुरली वाले मुरली वाले,
मुरली वाले मुरली वाले मुरली वाले मुरली वाले मुरली वाले
मुरली वाले मुरली वाले मुरली वाले
मुरली वाले मुरली वाले. काय गोड देव महाराज, विचार करा ना. नाम तुम्हारा तारणहारा, नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा. जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर. रेशमाचा काठ, इथं मोरपीस, कर्ण करदोडा, असं कपाला चंदन लावलेलं. वा वा, काय काय दिसणं. ती गवळण देवाकडे बघतीन, देवाला म्हणती, देवा काली काली अलको की, काली काली अलको के फंदे क्यों डाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले, हमें जिंदा रहने दे मुरली वाले,
हमें जिंदा रहने दो मुरली वाले, हमें जिंदा रहने दो मुरली वाले.
काली गवळण आहे, देवाचं वर्णन करते महाराज. असा देव आवरून सवरून समोरून यावा आणि ती गवळण सांगते देवाला, देवा आप इस तरह से, आप इस तरह से होश उड़ाया न कीजिए, यूं बन सबर के सामने आया न कीजिए, ये रंगीले नैना तुम्ही को मुबारक, ये मीठे मीठे प्राणावर। तू गुंतलाच महाराज, बाहेर निघत. माया कोणाच्या हाती लागत नाही, तिच्या हाती सगळे लागतात. मग माया फिरवली, निसटली. तुझं लागी वदी उपजला मज आधी, उपजला मज आधी. आणि मला काय मारतो कंसा, तुला मारणारा माझ्या अगोदर जन्माला आला, कर काय करायचं ते. आता कंस अजूनच चिडला. महाराज गोकुळात तिकडं कंसाला जेव्हा कंसाला कळलं गोकुळात देव आहे, गोकुळात जेव्हा कळलं नंदराजाला कितीतरी वर्षानं, किती यज्ञानं योगानं तपविधीनं बाळ जन्माला आलं. बरं पुत्र झाला, पोरगी झाली असतं तर जरा कमन, पण पुत्र झाला, वंशाला दिवा झाला. काय महाराज आनंद, आनंद घरा आनंद भयो, जय कन्हैया लाल की. जगाचा मालक जन्माला आला महाराज, किती किती आनंद, किती आनंद. कृष्ण जन्म लाग सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला,
कृष्ण जन्मला सखे कृष्ण जन्मला, कृष्ण जन्मला सखे कृष्ण जन्मला.
करी काळा भय सुटला, करी काळा भय सुटला.
कृष्ण जन्मला सखे
कृष्ण जन्मला,
कृष्ण जन्मला सखे कृष्ण जन्मला,
कृष्ण जन्मला ग सखे कृष्ण जन्मला.
जन्मला सखे कृष्ण जन्मला,
बोला गिरिधर कन्हैया लाल की.
कृष्ण जन्मला.
देव जन्माला आलाय, जय तरी म्हणा. बालकृष्ण भगवान की, बोला कन्हैया लाल की, मा यशोदा मैया की. देव जन्माला आले महाराज, काय ती माय श्रेष्ठ असेल जिच्या पोटी देव जन्माला आला. काय दिसणं महाराज देवाचं, काय आपण काय दिसतो, काय दिसतो देव महाराज, असा सावळा.